Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माघी गणेश जयंती जी 13 फेब्रुवारीला आहे याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा आपण कशा प्रकारे करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये करायची आहे, पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, तसेच या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग बनत आहे तर याचा मुहूर्त काय असणार आहे, बाप्पांना आपल्याला आवर्जून एक नैवेद्य दाखवायचा आहे, तसेच या दिवशी कोणत्या वेळेमध्ये चंद्राचे दर्शन हे चुकूनही करायचे नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गणपती बाप्पा जे आहेत तर ते विविध नावांनी ओळखले जातात. विनायक, गणेश, अथर्व तर अशी वेगवेगळी नावेही बाप्पांची आहेत. गणपती हे माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांचे पुत्र आहेत. आपले बाप्पा जे आहेत तर ते आपल्या भक्तांना कधीच निराश करत नाहीत. थोड्याशा भक्तिभावाने जरी त्यांची आपण पूजा केली तरी बाप्पा हे प्रसन्न होत असतात. आणि हा जो दिवस आहे माघी गणेश जयंती, तर हा दिवस विनायक चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखला जातो. माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीचा हा दिवस असतो आणि काही भागामध्ये 1.5 दिवसाची गणपती मूर्ती जी आहे तर त्याची स्थापना सुद्धा केली जाते. तर यावर्षी माघी गणेश जयंती ही 13 फेब्रुवारी 2024ला मंगळवारी आहे आणि चतुर्थी तिथी ही प्रारंभ होणार आहे 12 फेब्रुवारी 2024ला सोमवारी संध्याकाळी 5 वाजून 44 मिनिटांपासून ते 13 फेब्रुवारी 2024 मंगळवारी दुपारी 2 वाजून 41 मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. गणेश पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो 13 फेब्रुवारी 2024 मंगळवारी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 58 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्येच आपल्याला ही जी काही पूजा आहे तर ही पूजा करायची आहे. तसेच या दिवशी पृथ्वीवरील गणेश तत्व जे आहे तर ते नेहमीपेक्षा सहस्रपटीने जास्त असते. गणपतीची स्पंदने आणि पृथ्वीवरील चतुर्थीची स्पंदने एकमेकांना अनुकूल असतात, म्हणून या दिवशी केलेल्या गणेश पूजेचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ हा होत असतो. गणपतीच्या 3 अवतारांचे जन्मदिवस हे वेगवेगळे आहेत. पहिला म्हणजे वैशाख पौर्णिमेचा पुष्टिपती विनायक जयंतीचा दिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थीचा गणेश जयंतीचा दिवस जो 13 फेब्रुवारीला आहे.
तसेच पंचांगानुसार यावेळेला गणेश जयंतीला शुभ असा सर्वार्थ सिद्धी योग जुळून येत आहे. यामुळे गणेश जयंतीचे महत्त्व अनेक पटीने वाढले आहे. आणि हा जो योग आहे तर तो सकाळी 7:04 ते दुपारी 12:35 आहे. तर या वेळेमध्ये जर आपण गणपती बाप्पांच्या काही उपासना केल्या, काही उपाय केले, गणपती बाप्पांचे जास्तीत जास्त आपण नामस्मरण केले, त्यांच्या मंत्राचा जप केला तर त्याचे जे फळ आहे तर ते सुद्धा आपल्याला कित्येक पटीने मिळणार आहे. आता आपण गणपती बाप्पांची पूजा कशी करायची, तर तुम्ही सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडेसे तीळ टाकून स्नान करा. तसेच तुम्ही तुमच्या अंगाला तिळाचे उटणे सुद्धा लावू शकता. यानंतर तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर एका सेपरेट पाटावरती किंवा तुम्ही देवपूजा करण्या अगोदर जरी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली तरी सुद्धा चालेल, कारण कोणत्याही पूजेची सुरुवात आपण अगोदर गणेशाच्या पूजनाने करत असतो. त्यामुळे एका पाटावरती लाल वस्त्र तुम्हाला अंतरायचं आहे आणि तुमच्या जर देवघरामध्ये एक्स्ट्राची जागा असेल तर तुम्ही देवघरामध्येच एका बाजूला सुद्धा या गणपती बाप्पांची पूजा ही करू शकता. यानंतर एका पाटावरती लाल वस्त्र अंतरा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला सुद्धा आपल्याला आसन द्यायचं आहे. त्या पाटावरती एका बाजूला थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे किंवा एका प्लेटमध्ये तुम्ही ठेवला हा दिवा तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि हा दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे सर्वप्रथम आपल्याला अग्निदेवतेची पूजा करायची आहे. यानंतर तुमच्याकडे गणपतीचा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून पाटावरती मांडायचा आहे आणि जर मूर्ती असेल तर एका तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती ही मूर्ती ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला श्री गणेशाय नमः असं म्हणा किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवम सर्व कार्येषु सर्वदा, तर हा मंत्र म्हणत आपल्याला स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. यानंतर पुन्हा पंचामृताने आपल्याला बाप्पांना अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने बाप्पांना अभिषेक हा करायचा आहे. यानंतर कोरड्या कपड्याने आपल्याला ही मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पाटावरती मध्यभागी थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावरती आपल्याला ही जी मूर्ती आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे. जास्वंदीची फुले तुम्ही अर्पण करा. बाप्पांना जास्वंदीची फुले अतिशय प्रिय आहेत. तसेच दुर्वासुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि नैवेद्य म्हणून तुम्ही गूळ खोबरे तर हे सुद्धा ठेवू शकता. तसेच गणपती बाप्पांना तुम्ही या दिवशी एक स्पेशल नैवेद्य बनवायचा आहे तर तो सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. यानंतर गणपती बाप्पांना धूप दीपाने ओवाळायचं आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा या दिवशी करायची आहे. आता गणपती बाप्पांना कोणता नैवेद्य हा या दिवशी खास करून दाखवला जातो तर तो म्हणजे तिळाचे मोदक.
आपल्याला तिळाच्या कुटाचे मोदक बनवायचे आहेत आणि हे जे मोदक आहेत तर ते बाप्पांना आपल्याला नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. तसेच तुम्हाला जेवढी जमेल तेवढी बाप्पांची सेवा ही या दिवशी करायची आहे. आता या दिवशी आपल्याला चंद्रदर्शन जे आहे तर ते चुकूनही करायचे नाही. सकाळी 9 वाजून 18 मिनिटांपासून ते रात्री 10 वाजून 4 मिनिटांपर्यंत हा जो कालावधी आहे तर या वेळेमध्ये चंद्रदर्शन हे वर्ज्य सांगितलेले आहे. या दिवशी चुकूनही चंद्रदर्शन करू नये, कारण असे जर आपण केले तर असे म्हटले जाते की यामुळे आपल्याला दोष लागू शकतात. म्हणून आपल्याला हा जो कालावधी आहे चंद्रदर्शनाचा तर तो वर्ज्य करायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना तुळस अर्पण करायची नाही. सफेद फूल, सफेद वस्त्र किंवा सफेद चंदन तर हे सुद्धा बाप्पांना अर्पण करायचं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी मांसाहार जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. ही जी तिथी आहे तर ती आदल्या दिवशी सुरू होत आहे, त्यामुळे 12 फेब्रुवारी आणि 13 फेब्रुवारी तर असे दोन्हीही दिवस मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. तामसिक पदार्थ जे आहेत जसं की कांदा, लसूण तर याचं सेवनसुद्धा जर तुम्हाला टाळता आले तर ते सुद्धा टाळायचे आहे. तर या चुका ज्या आहेत छोट्या छोट्या तर यासुद्धा आपल्याला या गणेश जयंतीला करायच्या नाहीत. गणेश जयंतीला जे गणेश तत्व आहे तर ते पृथ्वीवरती जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आपल्याला बाप्पांची जास्तीत जास्त उपासना सेवा करायची आहे आणि त्यांचे आपल्याला जास्तीत जास्त आशीर्वाद हे प्राप्त करून घ्यायचे आहेत. या दिवशी तुम्हाला गणेश मंदिरात जाणे शक्य असेल, तुमच्या जवळपास गणेश मंदिर असेल तर गणेश मंदिरामध्ये आवर्जून जा. बाप्पांना आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या समस्या आहेत त्या तुम्ही बाप्पांना सांगू शकता आणि बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तसेच तुम्ही बाप्पांना या दिवशी जास्वंदीचं फूल आणि दुर्वा जरी अर्पण केल्या, फक्त एवढे जरी केले तरीसुद्धा बाप्पा जे आहेत तर ते आपल्या भक्तांवरती प्रसन्न होत असतात आणि त्यांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्या भक्तांना देत असतात आणि आपल्या भक्तांच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, संकटे आहेत तर ते दूर करत असतात. कारण बाप्पा हे सुखकर्ता आहेत, तसेच ते विघ्नहर्ता सुद्धा आहेत. तर अशा प्रकारे नक्की आपल्याला माघी गणेश जयंतीला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, तसेच काही नियम जे आहेत तर ते सुद्धा पाळायचे आहेत.